नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला एक मराठी गोष्ट सांगणार आहे, तरी तुम्ही शांततेत ऐका. गोष्टीचे नाव आहे खडकावरची कोथिंबीर. एक राजा होता व त्याला एक पत्नी म्हणजे राणी व एक मुलगा आणि एक मुलगी असे त्याचे कुटुंब होते. त्यांचा संसार सुखाने चालू होता. काय माहीत त्यांच्या सुखी संसाराला कोणाची नजर लागली आणि एका दिवशी काही अल्पशा आजाराने राणीचे निधन झाले. मग काय, राजाला कधी शिकारीसाठी तर कधी युद्धासाठी बाहेर जावं लागायचं. पण राजाचं मन शिकारीत सुद्धा लागत नसे आणि युद्धात सुद्धा लागत नसे. त्याला सारखी आपल्या लेकरांची चिंता असायची. मग त्याने काही दिवसांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्न करण्याचा निर्णय घेतल्यावर जवळच्या एका राज्यातील राजाने त्याची मुलगी राजाला राणी म्हणून दिली आणि त्यांचे थाटामाटात लग्न पार पडले. राजाचे लग्न तर केले लेकरांच्या सुखासाठी, पण झाले त्याच्या उलटेच. कारण राणीला चिंता तिच्या स्वतःच्या भविष्याची. तिला वाटायचे की मला जर मुलगा झाला तर तो राजाच्या गादीवर बसला पाहिजे आणि राजाचा आधीचा मुलगा मोठा आहे म्हणून तो गादीवर बसेल. म्हणून ते दोघं भावंड तिच्या खूप डोळ्यात खटकायचे. म्हणून ती त्यांचा खूप छळ करत असे. एवढंच काय तर ती त्यांना पोटभर जेवायला सुद्धा देत नसे. एकदा असाच राजा युद्धासाठी बाहेर गेलेला होता. मग राणीने विचार केला की आता राजा बरेच दिवस घरी येणार नाही, ही संधी आहे आता या मुलाचा काटा काढण्याची. असा विचार करून तिने विष घालून दोन मस्तपैकी असे लाडू तयार केले आणि प्रेमाने त्या मुलांना खायला दिले. त्या दोघांनाही खूप भूक लागलेली होती. त्या मुलाने ते लाडू तो लाडू पटकन खाऊन टाकला. मुलीला सुद्धा तो लाडू खायचा होता, पण तेवढ्यात तिचा भाऊ तिला म्हणाला, ताई मला खूप जास्त भूक लागलेली आहे ग. तेव्हा त्याच्या बहिणीला त्याची दया आली आणि तिने त्या तिच्या वाट्याचा लाडू सुद्धा त्याच्या छोट्या भावाला दिला. दोन्हीही विषाचे लाडू खाल्ल्यामुळे तो लगेच मरण पावला. तिथेच त्या राजाची खडक नावाची जमीन होती. त्याच जमिनीमध्ये मुलाला दफन करण्यात आले. मुलाला नेमकं काय झालं हे कोणालाच काही समजलेच नाही. पण राणीने तरीही त्या मुलीला सुद्धा त्रास द्यायला सुरुवात केली. राणी त्या मुलीला नेहमी उपाशी ठेवत असे, नाहीतर कधी शिळ्या भाकरी खायला देत असे. बहिणीला भावाची खूप आठवण यायची. मग ती त्या खडक नावाच्या शेतात जिथे मुलाला दफन केले होते तिथे त्याला भेटायला जायची. एक दिवस असेच त्याला भेटण्यासाठी तिथे चालली होती. तिला तर खूप भूक लागली होती, पण काय करणार, राणीने तिला जेवायला दिले नव्हते. भावाला दफन केलेल्या जागेवर जाऊन बघितले तर तिथे तिला खूप छान कोथिंबीर आलेली दिसली. तिने ती भावाची आठवण काढून गप्पा केल्या आणि निघत्या वेळेस थोडीशी कोथिंबीर खाल्ली आणि तीच मग ती कधी त्या खडकावर जायची आणि भावाच्या आठवणीत ती कोथिंबीर खाऊन घरी यायची. राणी बघायची की हिला काहीच खायला देत नाही, मग ही तरी धष्टपुष्ट का दिसत आहे. एक दिवस राणीने तिचा पाठलाग केला आणि राणीने बघितले की ती कोथिंबीर खात आहे. तिने राजाला सांगून ते शेत नांगरून काढले. दुसऱ्या दिवशी मुलगी गेली तर बघितले की इथे कोथिंबीर नाही.
मुलीने ती जड पावलाने घरी आली. धष्टपुष्ट झालेले बघून आईला काही ते बघवलं नाही. त्या राणीने तिला दुसऱ्या दिवशी नदीवर धुणे धुण्यासाठी पाठवले. ती नदीवर गेली असता तिने बघितले की पाण्यामध्ये एक खूप सुंदर मासा आहे. लोक त्याला खाण्यासाठी खाऊ देत आहे. तो मासा हिच्या जवळ येऊन तिला बोलू लागला, ताई, हा घे खाऊ, तू सुद्धा खा. मग असेच ते रोज धुणं धुण्यासाठी नदीवर जायची आणि तो मासा तिला खाऊ द्यायचा. राणी तर आश्चर्यचकित झाली, कारण मुलगी आता घरी जेवायलाच मागत नसे आणि सकाळ संध्याकाळ नदीकाठी जात असे. एक दिवस राणी तिच्या पाठोपाठ गेली आणि बघितले तर काय, मासा तिला खायला देत आहे. मग राणीने राजाला सांगून धरणाचे पाणी नदीत येण्याचे बंद केले आणि मग तो मासा मरण पावला. ती मुलगी पुन्हा दुःखी झाली. समोरच एक खूप मोठे आंब्याचे झाड होते. त्या झाडावर एक पोपट बसलेला होता. तो पोपट ताई ताई आवाज देत होता. पोपटाच्या आवाजाने मुलगी बाहेर आली तर त्या पोपटाजवळ बऱ्याच प्रकारचे फळ होते. त्या पोपटाने ते फळ त्या राजाच्या मुलीला दिले. रोज असेच व्हायचे. तो पोपट रोज झाडावर बसायचा आणि राजाच्या मुलीला फळे आणून द्यायचा. त्यामुळे ती राजकन्या खूप खुश असायची. एक दिवस हे त्या राणीच्या लक्षात आले. तिनं एका शिकाऱ्याला सांगून त्या पोपटाला पकडून नेले. मग ती मुलगी पुन्हा दुःखी झाली. एक दिवस ती अशीच दुःखी होऊन राजवाड्या समोरील मंदिरात जाऊन बसली. तर त्या मंदिराच्या आवारात एक मोर मस्तपैकी नाचत होता. तो मंदिरासमोरील मोर नाचत असताना बघून दर्शनाला आलेली लोक त्याच्यासमोर पैसे टाकायचे. तो मोर ते पैसे त्या राजाच्या मुलीला देत असे आणि मग ती राजकन्या तिला जे पाहिजे ते विकत घेऊन खायची. त्यामुळे तिला आता कसलीच चिंता नव्हती आणि राणीचे तिच्याकडे हळूहळू दुर्लक्षच होत चालले होते, कारण राणी आता गरोदर होती. एक दिवस राणी तिच्या दासीसह मंदिरात दर्शनासाठी गेली. तिने हे सर्व दृश्य बघितले की एक मोर त्या राज राजकन्येला पैसे देत होता. ती घरी आली आणि तिने राजाला सांगितले. ती राजाला म्हणे, राजे सरकार, आपल्या मंदिरामध्ये एक राक्षस मोराचे रूप घेऊन आला आहे आणि तो आपल्या राजकन्येला पैसे देतो. राजाने काही सैनिक पाठवले आणि त्या मोराचा वध केला. पुन्हा ती मुलगी खूप दुःखी झाली. मग काय, काही दिवसांनी राणीची डिलिव्हरी झाली आणि तिने सुंदर अशा मुलाला जन्म दिला. तेव्हा ती मुलगी पळत पळत आली आणि मुलाला घ्यायला लागली. पण राणी तिला ओरडली आणि म्हणे, खबरदार, माझ्या मुलाला हात लावशील तर. मुलगी लगेच मागे सरकून बसून राहिली. पण ते नक्की नवीन जन्मलेले मूल खूप रडत होते. राजाने घेतले, राणीने घेतले, सर्व दासींनी घेतले, पण ते बाळ काही केल्या रडायचे थांबत नव्हते. मग शेवटी राजा म्हणे, त्याला सर्वांनी घेतले, त्याच्या बहिणीने नाही घेतले. राजाने ते बाळ तिच्याकडे आणून दिले.
पण राणी काही केल्या ते बाळ तिच्याजवळ देईना. मग त्या मुलीने हे गाणे गायला सुरुवात केली. खडकावरची कोथिंबीर, पाण्यातला मासा, झाडावरचा पोपट, देवादारी मोर, राजा घरी थोर भाऊ माझा. लगेच काय आश्चर्य, ते बाळ रडता रडता लगेच शांत झाले. राणीला तर सर्व कळालं, पण राजाला काही समजेना. आणि गाणं म्हणून झाल्याच्या नंतर मुलगी मोठमोठ्याने रडू लागली. राजाने तिला जवळ येऊन घेऊन विचारले, काय झालं बाळा? मुलीने पहिल्यापासून घडलेली सर्व हकीकत वडिलाला सांगितली. मग राजालाही रडू आवरेना. राजा राणीला म्हणाला, मला काय माहीत, मी आई म्हणून एक नागिन घरात पाळली. राजाने तिला कारागृहात बंदी बनवायला सांगितले. तशी ती राणी राजाच्या पायावर गडबडा लोळू लागली आणि माफी मागू लागली. राजा म्हणे, तू आई नावाला कलंक आहेस. पण ती राजकन्या म्हणे, बाबा, आता झालं गेलं विसरून जाऊया आणि माझ्या छोट्या भावासाठी आईला माफ करूया. हे शब्द ऐकून राणीने त्या राजकुमारीला घट्ट मिठी मारून तिची माफी मागितली. हे सर्व बघून आणि छोट्या मुलाला पाहून राजानेही राणीला माफ केले आणि त्यांचा संसार सुखाचा चालू झाला. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी सांगितलेली गोष्ट कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा व आवडल्यास लाईक, शेअर, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.